आपल्या जीवनामध्ये बाप काय करत असतो ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पहा. 32 मन सोन्याचं सिंहासन ज्यावेळेस उभा राहिले, राजे महाराजे महाराज त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांकडे भेटण्यासाठी येऊ लागले महाराज त्या ठिकाणी. का छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये एकच विचार होत आहे, 32 मन सोन्याचं सिंहासन या ठिकाणी उभं राहिलं, परंतु हे 32 मन सोन्याचं सिंहासन पाहण्यासाठी आज जर माझे वडील छत्रपती शहाजीराजे जर या ठिकाणी जर असते तर त्यांना किती आनंद झाला असता हे लक्षात ठेवा. म्हणून बाप जीवनामध्ये कसाही असू द्या का, आईपेक्षा काकणभर ज्यांचं महाराज त्या ठिकाणी घरासाठी मोठं काम असतं तो बाप असतो, लक्षात ठेवा. आज जर बघितलं तर महाराज त्या ठिकाणी बाप हा जीवनामध्ये तुम्ही आम्ही जर बघितलं तर केवळ आणि केवळ पैसा कमवण्याचं, आपल्या कुटुंबाला जगवण्याचं हे मशीन तुम्हाला आम्हाला दिसतंय, लक्षात ठेवा. आणि बापाच्या वेदना महाराज त्या ठिकाणी बाप कधीही खऱ्या अर्थाने रडता येत नाही बापाला, लक्षात ठेवा. आईला जर दुःख झालं तर महाराज त्या ठिकाणी रडून वेदना दाखवते महाराज त्या ठिकाणी, परंतु बापाला वेदना कोणापाशी सांगणार महाराज त्या ठिकाणी? किती कर्ज असू द्या महाराज त्या ठिकाणी, किती त्रास होऊ द्या, दिवसाचं कष्ट असू द्या महाराज त्या ठिकाणी, किती एखादा आजार असू द्या महाराज त्या ठिकाणी, त्या आजारावर सुद्धा महाराज त्या ठिकाणी पाठ फिरवून आपल्या मुलासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी जो जगतो महाराज त्या ठिकाणी दिवस रात्र, तो म्हणजे कोण असतो? बाप असतो. एक काकणभर आईपेक्षा बापाचं काम मोठं असते, लक्षात ठेवा. आपण म्हणतो महाराज त्या ठिकाणी शेतकरी आज आत्महत्या करतो. का आत्महत्या करतो महाराज त्या ठिकाणी? आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलीचं लग्न असू द्या, आपल्या मुलाचं महाराज त्या ठिकाणी ॲडमिशन असू द्या, महाराज त्या ठिकाणी आपल्या मुलासाठी रात्रंदिवस आतूनच कष्ट करतो महाराज त्या ठिकाणी. अरे आपली पात्रता सुद्धा नसते महाराज त्या ठिकाणी, लक्षात ठेवा.